जसप्रीत बुमराहच्या नावावरती अनेक मोठे भीम पराक्रम. जसप्रीत बुमराहने काल इंग्लंडला पाच हजेरी दिले आणि कपिल देव, वसीम Akram यांच्यासह सर्वांचे रेकॉर्ड जसप्रीत बुमराहने काढले मोडीत. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये तिसरा कसोटी सामना सुरू आहे. यामध्ये इंग्लंडने पहिल्या इंग्लंडने प्रथम बॅटिंग केली आणि पहिल्या डावामध्ये तीनशे सत्याऐंशी धावांची त्यांनी पहाड उभे केलेले आहे. यामध्ये काल कालचा दिवस सुरू होण्यापूर्वी इंग्लंडची टीम दोनशे एकावन्नवर चार अशी होती, परंतु जसप्रीत बुमराहने पहिल्याच इनिंगमध्ये, पहिल्याच सेशनमध्ये इंग्लंडचा कंबर कसली. इंग्लंडच्या सलग तीन विकेट त्यांनी दोन ओव्हरमध्ये घेतलेला आहे आणि जसप्रीत बुमराहने काल इंग्लंडविरुद्ध पाच विकेट घेतलेले आहेत आणि त्याच्या नावावरती नवीन त्यांनी कीर्तिमान केलेलं आहे. तर त्याचे कोणकोणते रेकॉर्ड काल त्यांनी केलेले आहेत हे आपण पाहूया. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधले जो रूटला सर्वाधिक बाद करण्याचा विक्रम त्याच्या नावावरती झालेला आहे. त्याने जो रूटला पंधरा वेळा बाद केलेला आहे. याआधी पॅट कमिन्सने जो रूटला चौदा वेळा बाद केले होते, तर जसप्रीत बुमराहने जो रूटला पंधरा वेळा बाद केले आहे, अकरा वेळा कसोटी क्रिकेटमध्ये आणि चार वेळा वन डे क्रिकेटमध्ये. भारताकडून सर्वाधिक विकेट घेण्याच्या बाबतीत जसप्रीत बुमराहने चारशे बावन्न भारताकडून कसोटी विकेट घेतलेले आहेत. सेना देशामध्ये म्हणजे साऊथ आफ्रिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया हे जे सेना देश आहेत यामध्ये जाऊन पाच विकेट घेण्याचा मान त्याने सर्वात जास्त वेळा पटकावलेला आहे. त्याने वसीम अक्रमचा रेकॉर्ड मोडलेला आहे. त्याने सेना देशात जाऊन अकरा वेळा पाच विकेट घेण्याचा विक्रम त्याच्या नावावरती झालेला आहे. तर वसीम अक्रमच्या नावावरती आधी दहा वेळा त्याने सेना देशामध्ये जाऊन पाच विकेट्स घेतलेल्या होत्या. भारताबाहेर भारताचा खेळाडू सर्वाधिक तेरा वेळा त्याने बाहेर जाऊन पाच विकेट घेण्याचा मान पटकवलेला आहे. हा मान आधी कपिल देवच्या नावावरती होता. कपिल देवने बारा सामन्यामध्ये पाच विकेट घेण्याचा मान पटकवला होता. तर हे सर्व रेकॉर्ड जसप्रीत बुमराहच्या नावावरती झालेले आहेत.